मध्ये नेटमध्ये आपला लाईव्ह बंद पडलं होतं, पण आपण पुन्हा लाईव्ह आलो आहे. मग आपण निघत आहोत. हे दृश्य आपण सध्या पाहतो आहे.
राम.
माजलगावच्या दिशेने निघतानाची सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळतात.
नाही नाही,
संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत आणि गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या चॅनलच्या माध्यमातून देतो आहे.
तुम्ही केलता म्हणता. 7:30.
आणि जे बांधव आपल्या चॅनलवरती नवीन असतील, आत्ताच त्यांनी आपल्या चॅनलवरती आले असतील, त्यांनाही विनंती आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कधी भेटू तुम्हाला? उद्या भेटतो तुम्हाला मी. आता सध्या पाटला संघ आहे.
गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आपण करत असतो.
हां, उद्या लगेच भेटतो तुम्हाला.
आता सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. सध्या आपल्या चॅनलवरती जे बांधव सध्या लाईव्ह आहेत ते सध्या संख्या जर बघितली तर 4 बांधव सध्या लाईव्ह आले आहेत. त्या चौघांचंही मनापासून स्वागत करेल आपण. पहिल्या म्हणजे एक मिनिटाच्या आत आपण चौघजण लाईव्ह आला होता आणि आता बघूया की आणि त्या चौघांनीही एकदा लाईक द्यायचे आहेत. त्या चारही बांधवांना विनंती आपण चौघांनीही लाईक द्याव्यात. सध्या 40 बांधव आपले सध्या जुळले गेलेले, 4 वरून डायरेक्ट 40 वरती आकडा आलेला आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज कार्यक्रम आहे, आज आम्ही माजलगावला जातोय संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या सोबत. कायम सोबत असतो आम्ही दादांच्या आणि कायम सोबतच राहणार आहे. <clears throat> लोहा तालुक्यातून आहेत. आता आम्ही सध्या पोहोचतोय. एक पुढचं गाव आल्यावर नाव वाचून दाखवेल आणि सांगेल तुम्हाला की कुठपर्यंत पोहोचलो आहोत. आज कुठे दौरा आहे? माजलगावमध्ये आपण आज पोहोचणार आहोत. पाटलांची काळजी घ्या. काल शिवाय संभाजीराजेंनी सांगितलं ना आपल्या विधानसभेला. नक्कीच आपण बघूया काय दादा निर्णय घेतात त्या संदर्भातही. छत्रपती संभाजीनगर गंगापूर तालुक्यातून आहे. छत्रपती संभाजीनगर काय संभाजीनगर पण मी छत्रपती संभाजीनगरचा नगरमध्ये पण मी बीडचा आहे असंही कमेंट आलेली आहे. MH 22 Shinde यांची कमेंट आलेली आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांचं मालेगाव Nashik वरून आहे, निलंगावरून आहे. जय शिवराय. आता कसं Patil म्हणतील तसं, अशा सर्वांच्या कमेंट यायला लागलेल्या आहेत. उदय भैया जय शिवराय. MH 42 वरून आहे. जय भीम, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
मी माजलगावचा आहे. सत्यवान बिरादार लातूरवरून सध्या लाईव्ह आहेत काही बांधव. आता कसं Patil म्हणतील तसं. जय शिवराय MH 14 आणि एक मराठा लाख मराठा पालम आहे, MH 20 आहे. चक्रधर मनोहर, चक्रधर मनोहर काहीतरी त्यांची कमेंट आली, त्यांच्या मनापासून Jarange पाटील निवडणुकीच्या बाबतीत सगळे चुकीचे. नक्कीच अनेक जण म्हणतात की पाटलांनी निवडणुकीच्या बाबतीत सकारात्मक निर्णय घ्यावा आणि आम्ही त्यांच्यासोबत असणार आहोत. एक मराठा लाख मराठा कोपरगाव येथून बांधव आहेत, MH 20 वरून आहेत. जय शिवराय दादा, मराठ्यांचे दैवत Manoj Jarange पाटील, अशाही कमेंट यायला लागलेल्या आहेत. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करेल. या ठिकाणी एक कमेंट आलेली आहे, संदेश सिन्हा यांची आहे. ते म्हणतायत की माझ्याकडून एक सिग्नल तुटलेलं आहे, सिग्नल तोडून त्याचं मला हे बसलेलं आहे, फाईन बसलेला आहे आणि तो फाईन समोर बसलेले पोलीस बांधव ते कॅन्सल करू शकतात का? अशाही कमेंट आपल्या सर्वांच्या येतात. कारण एकदा फाईन बसली की ती कॅन्सल होत नसते बांधवांनो. कारण हे सध्या आहेत पाटलांचे अंगरक्षक आहेत, पाटलांच्या सोबत आहेत आणि यांच्याकडे अधिकार नाही आहे. आणि ट्रॅफिक पोलीस वेगळा आणि संरक्षण करणारे पोलीस वेगळे.
मी ट्रॅफिक
लढेंगे जितेंगे हम सब Jarange. ताफ्यामध्ये कमीत कमी 7-8 गाड्या आहेत.
मी माझ्या स्कूटीचे 4 फाईन भरले पाहिजे, 500-500 रुपये.
आता ते सांगतात की मी स्वतः 4-4 5-5 4 फाईन भरलेले आहेत 500-500 रुपयाच्या, आणि तुम्ही म्हणाले की त्यांना म्हणा कॅन्सल करा. <laughs> माजलगावला का जात आहेत? माजलगावला एक कार्यक्रम आहे, त्यासाठी आपण Manoj दादा Jarange पाटील जिंदाबाद, लढेंगे जितेंगे हम सब Jarange, एक मराठा लाख मराठा, अशा आपल्या सर्वांच्या भरघोस. क्लिअर दिसत नाहीये, नेटवर्क थोडं मध्ये येत जात असेल त्यामुळे क्लिअर दिसत नसेल. आपण बघूया काय होतं. आपल्या सर्वांपर्यंत हा लढा पोहोचवायचा, प्रत्येक क्षण प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत द्यायचा आहे. आता मला सांगा, तुमच्या कार्याला सलाम, मनापासून धन्यवाद भावांनो. आम्ही परभणीकर, परभणीकरांचेही मनापासून धन्यवाद आहेत. एक मराठा कोटी मराठा.
हॅलो
पोलीस दादांचे धन्यवाद. आम्ही आष्टीकर, मराठ्यांचं काळीज आहे म्हणून Jarange पाटील.
मार्केटला आहे काय विशेष?
त्याच्याकडे काहीच बघायची गरज नाही, त्याच्यात त्याचं ते बघून घेईल.
मार्केटला आहे का? आलतो माजलगावला,
आणि सलाम तुमच्या कार्याला.
येऊ लागलो आता, रस्त्यात आहे.
लढेंगे जीतेंगे हम सब Jarange.
ते प्रवीण भाऊचा वाढदिवस आहे ना. हा, Jarange पाटील आम्ही येऊ लागलो.
हा, सध्या आम्ही नाश्ता करूनच निघालेलो आहेत माजलगावच्या दिशेने.
हा.
आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम गेवराईकर सध्या बांधव आहेत.
या तिकडं. मला काय वेळ लागला असेल तिथं.
अनेक बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, त्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करेल.
बरं बरं बरं, चालतं चाल, बघू ना किती वेळ आहे.
आणि महिला मुख्यमंत्री करायला सांगा. हम सब Jarange, आम्ही छत्रपती संभाजीनगर.
नाही ना, ते पप्पूला लावला होता फोन, पण पप्पू काही फोन घ्यायला. हा, बघतो मी.
धुळेला कधी येत आहे कळेल, पुढच्या दौरा तिकडेच आहे.
हा, ठीक आहे. आता आम्ही आहे एक दोन दीड एक तास आहे, एक दीड तास.
MS 46 आहे. आम्ही धामणगावकर. आमची कमेंट वर गेली बघा.
आता सध्या आम्ही त्या पारपळी फाट्याच्या पुढं आलो.
आळंदी देवाची. मोठमोठ्या कमेंट जर टाकायला लागले तर ते वाचणंच त्याच्यापेक्षा मग 10 कमेंट खालून पळत येतात.
अजून अर्धा तास. हो हो हो.
आळंदी देवाची Pune.
नाही नाही, ड्युटी जातो. बघू ना काय आहे. नाही
तुमचा आवाज छान आहे अशाही कमेंट यायला लागल्यात.
Jarange
मनापासून धन्यवाद सर्वांचे. आज कुठे निघाले? आज आम्ही माजलगावला निघालो आणि माजलगावमध्ये संघर्ष होते Manoj Jarange पाटील.
नाही नाही नाही, चालतंय तुम, चाललंय चाललंय तुमचं चाललंय.
थोड्याच वेळामध्ये आपण माजलगावला पोहोचणार आहोत.
पप्पूशी पहा बोलणं करून, फोन येईल तर लावा.
जुन्नरला या दादा, नक्कीच आपण पोहोचू तिकडेही.
हो
आम्ही परभणीकर, उदय भिसे पाटील.
हो.
सर्व परभणीकरांचे मनापासून धन्यवाद. मीही परभणीकर आहे. आणि खानदेश दौरा कधी?
हो.
खानदेश दौराही होणार आहे. पश्चिम महाराष्ट्राचा दौरा झाला आहे, खानदेश होणार आहे, त्याचबरोबर विदर्भ दौरा होणार आहे. आणि कोणाला तिकीट देऊ नका कार्तिकमुळे, ते काही कळालं नाही आहे.
कुठे
एकदा मला सांगा दादा.
कुठं गावात आहे का इकडं कॅम्पस?
जय महाराष्ट्र.
येऊ लागलो होतो माझं. आता आम्ही तालखेड.
आम्ही परभणीकर कायम पाटलांच्या सोबत आहोत. आमचं काळीज आहे संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील.
हा, ते नाही नाही नाही, ते प्रवीण भाऊचा वाढदिवस होता Jarange पाटीलला
विष्णू जाधव यांची कमेंट आलेली, त्यांच्याही मनापासून धन्यवाद आहे. आणि यवतमाळला कधी येणार?
तेव्हा.
नामदेव यांची कमेंट आहे, जय शिवराय, त्यांच्याही मनापासून धन्यवाद.
या तिकडं.
राय,
हो हो.
सध्या आपण कुठलं गाव आहे?
तालखेड.
तालखेड. तालखेड जवळ पोहोचलेलो आहोत. मस्त.
सांगलीकर ही एक मराठा यांच्या कमेंट सांगलीकरांची पडलेली आहे. इकडे तिकडे फिरून जमणार नाही, उभं करावंच लागेल. नक्कीच उभं करू. आम्ही सदैव Manoj Jarange पाटील यांच्यासोबतच आहोत. मराठा आंदोलक संपण्यासाठी बरेच प्रयत्न केले जात आहेत. त्या गिरीश महाजनचा कार्यक्रम करा, गिरीश महाजनचा कार्यक्रम करा, अशाही कमेंट आले. उदयदादा पाटलांसमोर महिला मुख्यमंत्री उमेदवार द्यायला सांगा, नक्की फायदा होईल. जे कधी झालं नाही ते होईल. बघूया काय निर्णय घेतात दादा तर. आणि श्रीमंत मराठ्यांना आणि माजी आमदारांना तिकीट देऊ नका असंही या ठिकाणी बोललं जात आहे. आपण Mumbai मध्ये भेटलो होतो, या ठिकाणी विष्णू जाधव यांची कमेंट आली, त्यांच्याही मनापासून धन्यवाद दादा. आणि आम्ही Parbhanii कर यांची कमेंट आली, त्यांच्याही मनापासून धन्यवाद आहेत. शिवाजीनंतर तुम्हीच एक धैर्यवान आहात, छत्रपती शिवरायांच्या नंतर तुम्हीच एक धैर्यवान आहात असंही या ठिकाणी कमेंट यायला लागले दादांच्या विषयी, त्यांच्या मनापासून धन्यवाद. आता कसं Patil म्हणतील तसं केज विधानसभा पाटलांसोबत अशाही केजवरून कमेंट आलेली आहे. पिंटू यांची जय महाराष्ट्र कमेंट आलेली आहे. Sangli मध्ये 8 मतदारसंघ आहेत. उदयदादा, काशी सर, सचिन हावळे Patil खूप चांगले काम करतात. मराठा समाजाचे सकल मराठा समाज नांदेड. त्यांचे मनापासून आरक्षण ओबीसीमधून पाहिजे, जातीवाद करायचा आहे आणि Bjp free Maharashtra करा. आता कसं Patil म्हणतील तसं. नक्कीच ओबीसीला जातीवाद करायचा आहे. मराठ्यांना ओबीसीमध्ये असताना सुद्धा आरक्षण देऊ द्यायचं नाही, म्हणजे ओबीसी जातीवाद करताय. ही कमेंट अक्षयची आलेली आहे. अक्षय मनापासून धन्यवाद. ओबीसी जातीवाद करताय हे सांगताय तुम्ही, मनापासून धन्यवाद. सलाम तुमच्या कार्याला, मराठा समाज तुम्हाला कधीच विसरू शकत नाही. भारत यांची कमेंट आली, तुमच्याही मनापासून धन्यवाद. विलास सोलापूरमध्ये Manoj Jarange दादा लाडकी बहिणीपेक्षा महिला मुख्यमंत्री दिल्यानंतर वेगळा इफेक्ट होईल असंही सांगितलं जात आहे. छगन गेला आता Nashik मधून. आपले 288 करण्याऐवजी 100 उभे करा, खात्रीशीर उभे राहा. मी येऊ का तुमच्यासोबत ताफ्यात? स्टोरी मला नाही सांगता येणार, कारण कोणाला या आपण म्हणू शकतो. तुमची गाडी असेल तर तुम्ही तुमचं येऊ शकता ताफ्यामध्ये. Jarange patil तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. दादा बालेकिल्ला Nashik.
नाव आहे ना फॅमिली आली का ना?
मराठा समाजाने कधी जातीवाद केला नाही. त्या पोलीस
गुरुली ताई बीडच्या ना?
त्यांना त्याविषयी थोडी माहिती नसेल कार्तिक भाऊ. माजलगाव नगरीत संघर्ष स्वागत. माजलगाव नगरीमध्ये सहर्ष स्वागतही अशा कमेंट यायला लागल्यात. एक मराठा लाख मराठा. Satara, आम्ही दादांसोबत कायम आहोत. मी दररोज संपूर्ण लाईव्ह बघतो तुमचे. मनापासून धन्यवाद खोत साहेब तुमचे. दादांच्या बालेकिल्ला छत्रपती संभाजीनगर. जगात जर्मनी, भारतात Parbhanii. छान वेळ पडली तर आम्ही या यज्ञकुंडात आहुती देऊ. अशा अनेक कमेंट सध्या यायला लागलेल्या आहेत. आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. येवल्याचा नेवला गायब झाला, येवल्याचा नेवला गायब झालाय असंही कमेंट यायला लागलेल्या आहेत. मराठा खडा तो सरकार से बडा. परळीमध्ये धनंजय मुंडे लागत नाहीत अशी कमेंट यायला लागलेली आहे. दादांसाठी काही पण आम्हाला गडही आणि सिंहही पाहिजे.
हो बोला. आता माझं नाही
Jarange
ओके.
माजलगाव नगरीमध्ये आपण पोहोचणार आहोत. धाराशिववरून बघतोय दादा आणि धाराशिववरून बघतोय दादा अशी कमेंट आलेली आहे.
काय दिलं का? कस काय काय झालं?
हाय दादा,
हा
मुस्लिम बांधवांचा Jarange पाटलांना पूर्ण पाठिंबा आहे अशाही कमेंट यायला लागलेल्या आहेत.
बर काय नाही. हा मग दोन पैसे.
उद्या दादा आपण सध्या कुठे आहोत? सध्या आत्ताच हे जे गाव आहे मी तुम्हाला दाखवेल. कुठलं गाव आहे.
कोणतं गाव आहे?
माऊली फाटा.
किती लांब आहे इथून माजलगाव?
माजलगाव एक 10-12 किलोमीटर.
माऊली फाट्याच्या जवळ संघर्ष योद्धे Manoj Jarange patil आहेत आणि 10-12 किलोमीटर माजलगाव आहे. माऊली फाट्याच्या जवळ आहोत, 10-12 किलोमीटर माजलगाव आहे. मावशीला उड्या मारायला लागली. मावशी असेल कोणी असेल, उड्या कोणीही मारू द्या, काही फरक पडत नाही. दादा काळजी घ्या. दादा कट्टर Manoj दादा समर्थक. जय शिवराय. सगळ्या ज्या गाड्या आहेत, अनेक गाड्या ताफ्यामध्ये वाढलेल्या आहेत संघर्ष योद्धे Manoj Jarange patil. आणि जे सध्या आपल्या चॅनलवरती आत्ताच आले त्या सर्वांना विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आपण करत असतो. पाऊस खूप आहे Mumbai ला, अशाही कमेंट यायला लागल्यात. कुणाला याची कमेंट आलेली, फुल सपोर्ट कशाला चालले, 100+ आपण जिंकणार अशीही कमेंट आपल्या सर्वांची यायला लागल्यात. काळ्या दगडावरची रेग आहे. धाराशिव कायम दादांसोबत आहे, कधीही आणि कुठेही. मी मराठी आहे, 2 मार्कांनी राहिलो का तर मी काहीतरी अशी कमेंट होती. ज्ञानदेव काशीद लाईव्ह का नाहीत? ज्ञानदेव काशीद हे फक्त ताफ्यामध्ये असतात आणि ताफ्याच्या तेवढ्या वेळेस ते लाईव्ह असतात. आपण कंटिन्यू दादांच्या सोबत असतो. दादा कुठेही असले तर त्यावेळेस प्रत्येक वेळेस आपण दादांच्या सोबतचा फुटेज पोहोचवत आहे. कारण ज्ञानदेव काशीद लाईव्ह का नाहीत अशा कमेंट येत आहेत. दादा सध्या आम्ही माजलगावमध्ये कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने भेट देण्यासाठी जात असतो, चाललो आहे. आणि ज्ञानदेव काशीद सर हे फक्त दौऱ्यामध्येच असतात आणि दौरा संपला की ते घरी असतात आणि त्यानंतर मग कंटिन्यू लाईव्ह जे आहे ते आपलं लाईव्ह असतं. ज्ञानदेव काशीद हे दौऱ्या जो जेव्हा दौरा सुरू होतो तेव्हा ते येतात. सध्याचा अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सध्या दादाची गाडी आपल्या समोरील जी स्कॉर्पिओ आहे त्या स्कॉर्पिओमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil बसलेले आहेत. डीजी रॉक सुद्धा ताफ्यामध्येच असतात. ज्यावेळेस ताफा असतो, दौरा असतो, त्याच वेळेस डीजी रॉक येतात. एरवी ते Antarvali सराटीमध्ये नसतात. Antarvali सराटीमध्ये आपण कायम आपण असतो. आमच्यासोबत जे पोलीस आहेत ते पगारे साहेब आहेत, त्यांना धन्यवाद म्हणून कमेंट यायला लागलेले आहेत. पगारे साहेब प्रमोशन झाले पाहिजे, पगारे साहेबांचं प्रमोशन झालं पाहिजे, अशाही कमेंट सध्या यायला लागल्यात. विजय जाधव यांची कमेंट आहे. I am from Majalgaon अशाही कमेंट येत आहेत. कुठे आले आहोत? सध्या माऊली फाट्याच्या पुढे निघालो आहेत.
काट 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 शुगर का.
थोड्याच वेळामध्ये सावरगावमध्ये आपण पुढे गेल्यानंतर पोहोचू. अथर्व यांची कमेंट आहे. माझं गाव Parbhanii जिल्ह्यातलं आहे.
चव्हाण.
Parbhanii जिल्ह्यामध्ये माझं गाव आहे. कशासाठी चालले आहेत? कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दादा माजलगावमध्ये पोहोचत आहेत. दादा नंबर द्या तुमचा. नंबर मी यावरती नाही देऊ शकणार, कारण नंबर दिला की लगेच कॉल सुरू होतात आणि लाईव्ह बंद पडायला सुरुवात होते. पोलीससुद्धा चांगले सहकार्य करतायत. नक्कीच पोलीसही चांगले सहकार्य केले, यांचं संरक्षण करण्यासाठी सुद्धा तत्पर मिळत आहेत.
ना ना बोला. मी Pune ताफ्यात कुठे गाडीत बसा म्हणून बसलो नाही. हो.
आपलं सरकार आल्यावरती देऊ की पगारे साहेबांना प्रमोशन, असंही या ठिकाणी कमेंट यायला लागलेले आहेत.
बघावं लागेल.
नक्कीच पगारे साहेबांचे आपलं जर सरकार आलं तर पगारे साहेबाला प्रमोशन देणार आहे, तर आपण एक मोठं एक काय म्हणतात त्याला, आपलं पोलीस स्टेशन पगारे साहेबाच्या अंडरमध्ये असेल आपले.
भेटतो मग भेटतो.
सध्या आपण चाललोय माजलगावमध्ये. माजलगावमध्ये थोड्याच वेळामध्ये पोहोचणार आहोत.
हा बोला. गाडी घेतली तुम्ही काल? हो. बोला ना. काय काय काय?
दादा जीवाची काळजी घ्या, आरक्षण तर भेटणारच आहे.
<laughs> ती पिन पाहिजे तिची.
2 स्टार द्या पगारे साहेबांना.
<laughs>
नक्कीच 2 स्टार पगारे साहेबांना द्या, असेही कमेंट आलेले आहेत. 2 स्टार पगारे साहेबांना आपण देऊ.
हो. काल घेतली गाडी?
दादा Manoj दादाला भेटायचं आहे
हा ना. हो हो. हो, चालली गाडी.
असेल तर कुठे यायला लागेल? Antarvali सराटीमध्ये यावं लागेल. दादांना भेटायचं असेल तर Antarvali सराटीमध्ये या. पगारे साहेबांचे कौतुक कराल तेवढं थोडं आहे.
हा ना.
Manoj दादाला सांगा आपली माणसं उभी करा.
हो. हो.
हाय दादा, अशाही कमेंट सर्वांच्या यायला लागलेल्या आहेत.
नाही ना आता पेमेंट
सध्या सावरगाव आलंय बहुतेक. सावरगावच आहे का? सावरगावमध्ये आपण पोहोचलेलो आहोत. <clears throat>
नाही, आम्हालाच मागं टाकीत राहू.
तुम्ही पुढे घ्या आता, कोणालाच मी लटकतो. जाऊ द्या पुढे. अय भैया मागे घ्या. टाका पुढे, त्यांच्या त्यांच्या मागे टाका आपले. अय भैया अय मागे घ्या. टाका दादाच्या मागे टाका, डायरेक्ट दादाच्या मागे टाका.
संघर्ष होते Manoj Jarange patil या गाडीमध्ये आहेत. समोरची गाडी आपल्याला दिसते स्कॉर्पिओ, या गाडीमध्ये दादा बसलेले आहे. आता आपण पाहतोय समोर एक गाडी आहे, ही एक गाडी आहे, ही गाडी आहे, मागे हा ताफा लगेच दादा तिकडे निघतात, ताफा तयार होतो आणि संघर्ष होते Manoj Jarange patil यांच्यासोबत अनेक जण सध्या माजलगावच्या दिशेने निघालेले आपल्याला पाहायला मिळतात. आत्ताचा अपडेट आपल्याला देतो आहे आणि तुमच्या सर्वांपर्यंत हे अपडेट पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. सध्या दादांच्या सोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतोय. आणि जे बांधव आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्या सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक वेळेस, प्रत्येक घटनेला, प्रत्येक क्षणाला आपण दादांच्या सोबत असतो आणि ह्या लढा गरजवंतांचा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. सध्याचा अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे संघर्षोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा फुटेज आपल्यापर्यंत देतो आहोत. मद्री बाय, मग काय करायचं? आधी जायचं तिकडे? ओके.
पुढं तात्याच्या गाडीत बस.
हा
पुढं दाखला.
नाही नाही, काय नाही, विचारतच बस. काय
2 मिनिटं, 2 मिनिटं इकडे या.
हात हात जोडा लांबूनच हात.
मोबाईल सरकार 2 मिनिट सरकार. हो सरकार काय सरकार.
आता
एक मिनिट, एक मिनिट.
ते कसं
दादा.
तिकडं.
त्यांच्याकडून घ्या तुम्ही बाजूला
मग एक एवढं.
माझं नाही लांब वरती परत, वरती परत, वरती नाही माझं घे ना. हो भैया.
मग घेतले ना, 3-4 घेतले ना तुमचे.
घेतले ना दादा.
चला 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 चला.
विश्वास विश्वास.
वाजवा. सध्या संघर्ष होते Manoj Jarange patil माजलगावच्या दिशेने निघाले आहेत. माजलगावच्या दिशेने निघालेली ही सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळतात आणि थोड्याच वेळामध्ये आपल्यासोबत लाईव्ह येईल. डीजी रॉकच्या घरी जाणार आहे आणि डीजीच्या घरी गेल्यावरची सर्व दृश्य आपल्यापर्यंत लाईव्ह दाखवण्याचं कामही करणार आहे आणि लगेच आपल्यासोबत लाईव्ह येणार आहे. चला भेटूया थोड्याच वेळामध्ये. जे बांधव सध्या आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्या सर्व बांधवांना विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. थोड्याच वेळामध्ये डीजी रॉक यांच्या घरी, म्हणजे डीजीची तब्येत बिघडलेली आहे म्हणून आपण त्यांना जातोय माजलगावला, तर भेटणार आहोत संघर्ष होते Manoj Jarange patil आणि आपण दादांना म्हणजे भेटूया. चला भेटूया. डीजीच्या घरी गेल्यानंतरची दृश्य आपल्याला पाहायला मिळणार आहेत. 5च मिनिटामध्ये लाईव्ह येत आहे. थंबनेल बदलेल आणि माजलगावमध्ये डीजी रॉक यांच्या घरी असं आपल्या टायटल असेल. भेटूया. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद. नवीन जे आलेत त्या बांधवांना सबस्क्राईब करा, म्हणजे लगेच नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.